आणि आता बातमी आहे पुरंदर तालुक्यातून. पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर येथे श्रीनाथ म्हास्कोबाच्या मंदिरात रंगांची उधळण करत दहा दिवस सुरू असलेल्या उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. मानकरी समस्त जमदाडे परिवार यांच्या हस्ते श्रीनाथ म्हस्कोबा आणि देवी जोगेश्वरी यांच्या उत्सव मूर्तींना नैवेद्य दाखवून रंगांचे शिंपण करून पारंपरिक पद्धतीने दहा दिवस चाललेल्या वीर यात्रेची सांगता करण्यात आली आहे. पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर येथे श्रीनाथ म्हास्कोबाच्या मंदिरात रंगांची उधळण करत दहा दिवस सुरू असलेल्या उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. मानकरी समस्त जमदाडे परिवार यांच्या हस्ते श्रीनाथ म्हास्कोबा आणि देवी जोगेश्वरी यांच्या उत्सव मूर्तींना नैवेद्य दाखवून रंगाचे शिंपण करून पारंपरिक पद्धतीने दहा दिवस चाललेल्या वीर यात्रेची सांगता करण्यात आली आहे.